नमस्कार मित्रांनो, जयमहाराष्ट्र. भटकंती तुमच्यासोबत या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तसेच चॅनलच्या सर्व भागांना भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आजच्या ह्या तिसऱ्या भागात आपण भटकंती करणार आहोत ते थेट सप्तशृंगी गडावर स्थित सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला आणि मग जाणार आहोत वणी गावात स्थित वणीच्या देवीला. सप्तशृंगी हे nashik सापुतारा महामार्गापासून फक्त बावीस किलोमीटर अंतरावर आहे. नाशिकपासून ते एकूण अंतर पासष्ट किलोमीटर आणि सापुतारा हिल स्टेशनपासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर समुद्र सपाटीपासून सुमारे चार हजार सहाशे फूट उंचीवर सात शिखरांनी वेढलेल्या टेकडीवर आहे. मित्रांनो, आपला Maharashatra ही संतांची भूमी आहे, त्यामुळे महाराष्ट्रात अनेक देवी देवतांची मंदिरे आहेत. या गडावर आदिमाया शक्ती कशी आली याचा इतिहास आपण बघणार आहोत. अख्ख्या भारतात एकशे आठ शक्तिपीठे आहेत, तर महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे आहेत. त्यातील एक शक्तिपीठ म्हणजे आई सप्तशृंगी देवी. मित्रांनो, वणीगाव ते गडावर जायला सुमारे तेवीस किलोमीटर अंतर जावं लागतं. वर जाण्यासाठी असलेला घाटमार्ग खरंच खूप सुंदर आणि प्रेक्षणीय आहे. या सप्तशृंगी गडाला सप्तशृंगी मातेचं नाव कसं आलं माहिती आहे का तुम्हाला? मार्ग खूप मोठा आहे, तर मग चला आपणच या सप्तशृंगी आईची गोष्ट जाणून घेऊया. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी महिषासूर नावाचा एक महाभयंकर असा राक्षस होता. या राक्षसांनी ब्रह्मदेवाची आराधना केली आणि ब्रह्मदेव प्रसन्न होऊन त्यांनी या राक्षसाला वरदान दिलं. ते असे की तुला ना देव देवता दानव मानव कोणीही मारू शकत नाही, परंतु कुठेही स्त्रीचं नाव घेतलं नव्हतं. वरदान मिळताच महिषासूर खूप अहंकारी झाला.
आपल्याला आता कोणीही मारू शकणार नाही याचा त्याला गर्व निर्माण झाला आणि त्याने संपूर्ण ब्रह्मांडात सर्वत्र उन्माद सुरू केला. ऋषीमुनी साधू संतांना त्यांनी खूप त्रास दिला. सर्वत्र हाहाकार. अहो, स्वर्ग तसेच नरकातही त्याने हैदोस घातला. सर्व साधू संतां संत देवाकडे आले. देवदेवतांना प्रश्न पडला, आता करायचे काय? साधू संत ऋषीमुनी आणि सर्व देवे महादेवाकडे शिवाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं, यातून काहीतरी उपाय काढा. तेव्हा महादेव म्हणाले, मी तर या राक्षसाला मारू शकत नाही, कारण या राक्षसाला साक्षात ब्रह्मदेवाकडून वरदान प्राप्त झालेलं आहे. महादेवांनी भक्तांना निराश केले नाही, तर त्यावर एक उपाय सांगितला आणि तो म्हणजे पार्वती मातेचा एक अनुस तयार करायला सांगितले. आणि मग माता पार्वती अनुसरूपी स्त्री या महिषासुराचा वध करेल. महादेवाच्या आज्ञेवरून मातेचं एक अनुस तयार केले आणि ते अनुस मार्तंड ऋषीच्या चालू असलेल्या यज्ञात वाहले आणि चमत्कार झाला. त्या यज्ञातून महाकाली प्रकटली. तिचे ते रूप पाहून सर्व देवता, संत, ऋषीमुनी त्या महाकाय रूपाकडे पाहतच राहिले. महाकाय शक्ती, तिला अठरा भुज म्हणजे अठरा हात होते. त्यावेळी सर्व देवांनी महाकाय अशा आदिशक्तीला आपापली शस्त्रे दिली. अठरा हातात अठरा शस्त्रे. त्यात भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्र दिलं, महादेवांनी आपला त्रिशूळ दिला, तर ब्रह्मदेवांनी आपलं कमंडल दिलं. सर्व शस्त्र हातात येताच देवी युद्धासाठी सज्ज झाली. तिने महाभयंकर अशा महिषासुराला लढण्यासाठी आव्हान दिलं. महिषासूर सुद्धा त्याचं सर्व महासैन्य घेऊन सज्ज होतं. देवीनं सर्व सैन्याच्या योद्धांना ठार केलं आणि महिषासूरच्या दिशेने धावली. देवी महिषासूरच्या मागे तर महिषासूर पुढे भयभीत होऊन पळत होता. देवीने महिषासूरला त्रिशूळ फेकून मारला, परंतु महिषासूर पर्वताच्या पलीकडे गेल्याने तो त्रिशूळ पर्वतावर लागला. तोच पर्वताला भेग पडली. ती आजही तिथेच दिसते. आणि मग आदिमायेनं त्रिशूळाच्या दुसऱ्या वारात महिषासुराचं मुंडकं उडवलं आणि त्याचा वध केला. वध करून मग देवी विश्राम करायला या सप्तशृंगी गडावर आली आणि तेव्हापासूनच गडाला आई सप्तशृंगी गड असे संबोधण्यात आले.
तर मित्रांनो, ही होती आई सप्तशृंगी देवीची कहाणी. मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, कहाणी ऐकता ऐकता आपण गडावर कधी पोहोचलो तेच काही कळलं नाही. आणि तिथे गेल्यावर आम्हाला लागला तो आपल्या सर्वांचा आवडीचा टोल, प्रत्येकी पाच रुपये. आम्ही पाच जण होतो तर आम्हाला पंचवीस रुपये द्यावे लागले. महाराष्ट्रात जवळजवळ सर्वच मंदिरात जाण्यासाठी प्रवेश शुल्क आकारण्यात येते. तुमची याबाबत काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, जसं तुम्ही गडावर प्रवेश करता तोच पार्किंगसाठी, रूम बुकिंगसाठी आणि रोपवेसाठी ही गाडी समोर येणारी मंडळी गाडी अडवताना दिसतात. पर्यटकांना या सोयी देण्यासाठी हे भर उन्हात पावसात उभे राहून ते त्यांचं काम करत असतात. या सर्व मंडळींसाठी या व्हिडिओला एक लाईक तर बनतोच बॉस. मित्रांनो, सप्तशृंगी गडावर गाडी पार्किंग ही फ्री आहे. फक्त ज्याची पार्किंग आहे त्याच्याकडून काहीतरी खरेदी करणं आवश्यक असतं. आम्हाला पण अशीच पार्किंग मिळाली. त्यांच्या दुकानातून आम्ही देवीसाठी ओटीचं सामान आणि प्रसाद घेतला. दुकानदारही खुश आणि आम्ही देखील खुश. तिथून आमच्या नजरेस पडली ती रोपवे व्यवस्था. मित्रांनो, खरं तर देवीच्या दर्शनाला जायचं असेल तर पायऱ्या चढून जाणं हेच योग्य मार्ग आहे, जो देवीला देखील प्रिय आहे. गडावर जायला फक्त पाचशे पायऱ्या आहेत. परंतु मित्रांनो, माझ्यासोबत माझी आई असल्यामुळे मी देवीच्या दर्शनाला रोपवेने जायचं ठरवलं. रोपवेचे दर एकशे दहा रुपये प्रत्येकी येऊन जाऊन असे होते. रोपवेमधून गडासभोवती असलेला परिसर, निसर्ग खूप छान दृश्य दिसत होतं. मुलं पहिल्यांदाच रोपवेमध्ये बसली होती आणि रोपवेचा आनंद घेत होती. मित्रांनो, दोन मिनिटातच आम्ही गडावर पोहोचलो. वर जाताच समोर आली ती म्हणजे गडावरची माकडे. मुलांनी माकडासोबत खूप धमाल केली आणि माकडाने देखील. माकडांचा निरोप घेऊन आम्ही गेलो थेट सप्तशृंगी आईच्या दर्शनाला.
मंदिरात प्रवेश करताच आम्हाला दिसली ती सप्तशृंगी देवीची जवळपास दहा फुटीची भव्य मूर्ती. मित्रांनो, गोष्टीत सांगितल्याप्रमाणे देवीला अठरा भुजा आणि प्रत्येक हातात एक एक शस्त्र दिसत होता. देवी खरंच जागृत रूपात आपल्यासमोर उभी आहे असे वाटत होते. सर्व भाविक मोठ्या श्रद्धेने देवीच्या भेटीस येत होते. तिचा आशीर्वाद घेऊन आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. परत येताना आमची भेट पुन्हा वानरांसोबत झाली. आता दुपारचे बारा वाजले होते. खूप ऊन असल्यामुळे वानरांना देखील तहान लागली होती. ही गोष्ट निदर्शनास येताच माझ्या आईने काही वानरांना आमच्या जवळचं पाणी पाजलं. देवीचं दर्शन घेऊन परत येताना आम्ही काढलेली काही छायाचित्रे. सप्तशृंगी देवीचं दर्शन घेऊन आम्ही गडाच्या परतीच्या वाटेने निघालो, ते थेट गडाच्या पायथ्याशी असलेल्या दिंडोरी तालुक्यातील वणी गावातील आई जगदंबेच्या दर्शनाला. मित्रांनो, खरंच प्रत्येकाला प्रश्न पडत असेल की सप्तशृंगी देवी आणि वणीची आई हे एकच आहेत का? तर ते एकच आहेत, परंतु त्यांची रूपे वेगवेगळी आहेत. वणीच्या जगदंबेबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी हा विशेष भाग तुमच्यासाठी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या वणीगडावरील सप्तशृंगी मातेचे मूळ रूप वणी गावातील जगदंबा मातेस संबोधले जाते. महिषासुराच्या त्रासाला कंटाळलेल्या भक्तांना या राक्षसापासून मुक्ती देण्यासाठी वणीतील जगदंबेने सप्तशृंगीचे रूप घेतले. या रूपात सप्तशृंगीने महिषासुराचा वध केला. दुष्टशक्तींच्या नाशानंतर विसावा घेण्यासाठी देवीने या गडावर वास्तव्य केल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे वणीच्या जगदंबा मातेला सप्तशृंगीचेच मूळ रूप मानतात.
मित्रांनो, वणीच्या जगदंबा देवीची मूर्ती पार्वतीबाई पुणेकर यांनी स्थापन केली आहे. पेशवाईत व अहिल्याबाईंच्या काळात परिसर सुंदर हेमाडपंती मंदिर व कुंडे बांधली आणि नंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. मित्रांनो, असे म्हटले जाते की देवीच्या तीर्थकुंडात ब्रह्मा, विष्णू, महेश व ऋषी संतांनी तर्पणविधी केला होता. त्यामुळे या परिसराला आगळेवेगळे महत्त्व आहे. देवीच्या मूर्तीची उंची सहा फूट असून डोक्यावर चांदीचा मुकुट, कानात चांदीची कर्णफुले, नाकात मोती जडलेल्या सोन्याचा नथ, गळ्यात मंगळसूत्र असा साज शृंगार असून देवीला पूर्ण नऊवार पातळ लागते. जगदंबा देवीच्या मूर्तीखाली दहा ते बारा फूट खोलीवर स्वयंभू चार चिरंजीव आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश व नारायण हे देवीचे चार पुत्र समजले जातात. या खोलीत त्यांची शिळा असून ही खोली हळद, कुंकू, गुलाल व भंडाऱ्याच्या जाड थराने भरलेली आहे. त्यावर देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. माहूरच्या रेणुका देवीप्रमाणे जगदंबेची फक्त शिराची मूर्ती येथे आहे. तर मित्रांनो, नाशिकच्या सप्तशृंगी गडावर स्थित सप्तशृंगी देवीपासून ते वणीच्या जगदंबे मातेपर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग भेटूया पुढील भागात अशाच एका भटकंतीमध्ये. भटकंती तुमच्यासोबत.